वीज समस्यांच्या विरोधात कर्जतमध्ये शेकडो वीज ग्राहक रस्त्यावर, महावितरण कार्यालयावर मोर्चा. वाढीव वीज बिले, सतत खंडित होणारा वीज पुरवठा यामुळे वीज ग्राहक त्रस्त झाला आहे. त्यामुळे वीज संघर्ष समितीच्या माध्यमातून कर्जत महावितरण कार्यालयावर आयोजित केलेल्या मूक मोर्चाला कर्जत तालुक्यातील जनतेने अभूतपूर्व पाठिंबा दिला. मोर्चामध्ये संतप्त ग्राहक यांची शेकडोनी उपस्थिती असल्याने मूक मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे थांबवण्यात आला. मूक मोर्चामधील सहभागी 7 महिला पदाधिकाऱ्यांनी महावितरण कार्यालयात जात निवेदन सादर केले असून महावितरण कंपनीकडून सर्व विषय मार्गी लावण्याची कारवाई सुरू असल्याची माहिती दिली. त्याचवेळी महावितरण कंपनीकडून समस्यांचे निराकरण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा देण्यात आला. दरम्यान मूक मोर्चानंतर 1 ऑगस्टपासून महावितरण कंपनीच्या विरोधात साखळी उपोषण आणि 15 ऑगस्टपासून प्राणांतिक उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. कर्जत तालुक्यात विजेच्या समस्येबाबत वीज ग्राहक हैराण आहेत. वीज पुरवठा खंडित होणे, वीज पुरवठा कमी दाबाने होणे तसेच जादा दराने वीज बिलांची आकारणी होणे आदी सर्व बाबतीत ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्या नेतृत्वाखाली जनआंदोलन उभे करण्यात आले. कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीच्या माध्यमातून कर्जत महावितरण कार्यालयावर मूक मोर्चा आयोजित करण्यात आला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून निघालेल्या मोर्चामध्ये शेकडो वीज ग्राहक संतप्त झाले होते. त्यामुळे आयोजक यांनी मूक मोर्चा थेट कर्जत महावितरण कार्यालय येथे न नेता डेक्कन जिमखाना येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे स्थगित केला. त्यानंतर 7 महिला वीज ग्राहक यांनी भिसेगावमधील महावितरण कार्यालयात जाऊन कर्जत तालुक्यातील वीज समस्यांच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. ॲडव्होकेट भावना पवार, सुनीता जाधव, सुषमा लाड, दीपाली पिंगली, भारती कांबळे, मनीषा गायकवाड, सुजाता भानुसरे, शर्वरी कांबळे, शुभांगी गायकवाड या 7 महिलांच्या शिष्टमंडळ यांनी महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता M.K. Mane आणि उपअभियंता प्रकाश देवके यांच्याकडे निवेदन सुपूर्द केले.